नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहत आहात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, मागचे सहा सात दिवस झालं एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारी ह्या सात तारखेच्या ऐवजी आज तेरा तारीख असून सुद्धा झालेली नाही आहेत मित्रांनो. परंतु पगारी ह्या सरकारला देणंच आहे. चार दिवस, आठ दिवस, दहा दिवस लेट होतील, पण काम केलेल्या कामाचा मोबदला राज्य सरकारला देणंच आहे मित्रांनो. त्यामुळं कुठंतरी खचून जाऊन उपयोग नाहीये. आपण सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे वेगवेगळ्या डिपार्टमेंटला पगारी जास्त असल्यामुळं त्यांची प्रत्येक महिन्याला काहीतरी सेव्हिंग होते. तशी एस टीच्या कर्मचाऱ्यांना पाचशे म्हणा, दोनशे म्हणा, हजार म्हणा, दर महिन्याला कुठंतरी सेव्हिंग करत चला भावांनो. अनावश्यक खर्च टाळत चला. आपल्याला मुळात पगारी कमी, मला मान्य आहे, परंतु अशा अडचणीवर जर चार दोन दिवस पगारी लांबल्या तर आपल्या अकाउंटला दहा पंधरा हजार रुपये, वीस हजार रुपये तरी असले पाहिजे. त्यामुळे मित्रांनो, मुळामध्ये पगारी कमीत याच्यावर आपण रात्रंदिवस काम करत आहोत. जर एस टी कर्मचाऱ्याच्या पगारी वाढवायच्या असतील तर योग्य मार्गानं योग्य मागणी करून आपल्याला पुढे जाणं गरजेचं आहे. आणि ती योग्य मागणी मागत असताना कुठंतरी भरकटल्यासारखं नको त्या गोष्टीच्या मागं लागून, चुकीच्या माणसाच्या मागं लागून आपलं मागच्या काळात जसं नुकसान झालं तसं नुकसान करून घ्यायचं नाहीये मित्रांनो. मागच्या दोन हजार एकवीसला आपण खूप हजारोच्या संख्येने एकत्र झालो, लाखोच्या संख्येने एकत्र झालो. महाराष्ट्रातील डेपो डेपो सहा महिने बंद होते, परंतु आपल्या पदरात ज्या अपेक्षित प्रमाणात पडणं गरजेचं होतं, ज्या प्रमाणात आपल्या पगारी वाढणं गरजेचं होतं, त्या प्रमाणात पगारी वाढल्या नाहीत मित्रांनो. त्याचं एकमेव कारण आहे आपली जी मुळात मागणी होती ही कुठेतरी चुकीची होती. त्यामुळे येणाऱ्या काळात राज्य सरकारकडे आपल्याला मागण्यासाठी फक्त दीड ते दोन महिना आहे. या दीड ते दोन महिन्यामध्ये आपल्या पदरामध्ये पाडून घेण्यासाठी, काहीतरी आपली पगार वाढवून घेण्यासाठी योग्य पद्धतीनं योग्य मार्गानं कोणती मागणी केली पाहिजे आणि ती मागणी करत असताना कुठंतरी नियमात बसते का, कुठंतरी आपल्याला ती मिळू शकते का, याचा विचार करून मागितली पाहिजे. मागच्या काळात आपण भरकटल्यासारखं ज्या गोष्टी एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना कायद्याच्या कचाट्यात जाऊन मिळणार आहेत त्या गोष्टी मागण्याचा प्रयत्न केला आणि त्या गोष्टी करण्यासाठी राजकीय लोकांची इच्छाशक्ती नव्हती. आपण जे मागत आहोत ते नियमात बसलं पाहिजे आणि जे नियमात बसतंय त्या माध्यमातून आपल्याला समाधानकारक पगारवाढ झाली पाहिजे, या गोष्टीचा विचार करून मागणं गरजेचं आहे मित्रांनो. मागच्या काळामध्ये काही लोक उद्या विलिनीकरण होईल, पुढच्या तारखेला विलिनीकरण होईल, सोमवारी विलिनीकरण होईल. आता विलिनीकरणाने आपल्यामध्ये फक्त एवढंच अंतर राहिलंय, एवढं एवढं अंतर राहिलंय, असं करू करू समजून सांगत होते. उठलं की ते माईक घ्यायचे आणि असं व्हायलंय तसं व्हायलंय, ह्याची रेकॉर्डिंग पाठव, त्याची रेकॉर्डिंग पाठव, कर्मचाऱ्याला भावनिक कर, अशा गोष्टी करून त्यांनी आपल्यासोबत राजकारण केलं. जे नेतृत्व आपल्या संपाचं नेतृत्व करत होतं त्यांनी नको त्या टीका मुख्यमंत्र्यावर केल्या, नको त्या गोष्टीचे आरोप केले, नको त्या गोष्टी करत राहिले आणि त्या गोष्टीमुळे फक्त आपल्यासोबत राजकारण झाले. आपल्याला जे मिळणं अपेक्षित होतं, आपल्या जे पदरात पाडणं अपेक्षित होतं ते संयमानं, शांततेनं आणि योग्य मार्गानं मिळवून घेणं गरजेचं होतं, परंतु त्यांनी तसं केलं नाही. एखाद्या वेळेस आपण ज्या गोष्टी मागतो त्या गोष्टी मिळत नसतात, त्याच्यामुळे दोन पावलं मागे यावं लागतं, एखाद्या वेळेस दोन पावलं मागमोरी सरकून मिळवावं लागतं, परंतु त्या नेतृत्वानं ताटर भूमिका घेतल्यामुळं त्या गोष्टी आपल्याला मिळाल्या नाहीत. आता त्याच नेतृत्वाच्या पावलावर पाऊल टाकून आज दोन हजार चोवीस ला काही लोक फक्त आणि फक्त एकच मागणी करत आहे, ती सातवा वेतन आयोग. आणि आपण जर चर्चेला गेलो तर एकदा नाही, दहादा नाही, शंभरदा नाही, हजारदा नाही, लाखदा आपण सातवा वेतन आयोग मागणार आहे, सातवा वेतन आयोग मागणार आहेत. मित्रांनो, सातवा वेतन आयोगाशिवाय आपण काहीच घेणार नाही. मित्रांनो, मला एक सांगायचंय, आपण ज्या नेतृत्वाच्या पाठीमागे राहतो त्या नेतृत्वाला मीपणा नसला पाहिजे, त्या नेतृत्वाला अहमपणा नसला पाहिजे. आपण जे मागत आहोत त्याचा पूर्ण विचार करून, सर्वसामान्याला विचारून, अभ्यासू लोकांना विचारून, चळवळीतील लोकांना विचार करून मागणी केली पाहिजे. ही मागणी करत असताना मिळू शकते का? कायद्याच्या कचाट्यात जाऊन अडचणी काय आहेत, राजकीय लोकांची इच्छाशक्ती काय आहे, आपली ताकद काय, आपण मागत असताना आपले मागच्या काळातले प्रयत्न काय आहेत, या सर्व गोष्टीचा विचार करून मागितले पाहिजे. मित्रांनो, आज सातवा वेतन आयोगाबाबतीत बोलायचं झालं तर मित्रांनो, एस टी महामंडळ, एस टी महामंडळ जे आहे एक स्वायत्ता महामंडळ आहे. स्वायत्ता स्वायत्ता संस्था ही ही जी आहे ना स्वायत्ता संस्था, म्हणजे हे हे महामंडळ, या महामंडळाला जे काही कर्मचारी त्यांना करार पद्धती या या महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना करार पद्धती या यांचं जे वेतन होतंय हे करार पद्धतीने होतंय. मित्रांनो, मागच्या पंचवीस तीस वर्ष झालं आपल्याला सर्वांना माहिती की आपल्याला जे वेतनवाढ होते ते करार पद्धतीने होते, परंतु आपल्या चुका काय झाल्या, योग्य वेळेला करार झाला नाही आणि योग्य टक्केवारी झाला नाही. योग्य वेळेला जर करार झाला असता, योग्य टक्केवारी जर करार झाला असता तर आपल्या पगारी सुद्धा विद्युत महामंडळाप्रमाणे किंवा इतर महामंडळाप्रमाणे समाधानकारक असत्या. परंतु त्या योग्य टक्केवारीला का झाले नाहीत किंवा योग्य वेळेला का झाले नाहीत सर्वांना माहिती, कोणत्या संघटनेमुळे झाले नाहीत, कोणत्या पुढाऱ्यामुळे झाले नाहीत. मित्रांनो, आपल्याला डायरेक्ट वेतनाची पद्धत बदलायची गरज नाही, आपल्याला मिळवून देणारे फक्त नेतृत्व बदलायची गरज आहे. ठोसपणे कर्मचाऱ्याला मिळवून देणारं नेतृत्व झालं तरी या पद्धतीनं सुद्धा आपण समाधानकारक पगार मिळवून घेऊ शकतो. मित्रांनो, आपण आज जे मागत आहोत हे जे हे जे आहे राज्य सरकारी कर्मचारी आणि केंद्र सरकार यांना आयोग आहे, या कर्मचाऱ्यांना आयोग आहे. आयोगाच्या माध्यमातून या कर्मचाऱ्यांना पगार होऊ शकते. आपण ज्यावेळेस एस टी महामंडळ महामंडळमध्ये लागलो त्यावेळेस लागताना आपण महामंडळाचे कर्मचारी म्हणून लागलो आणि आपण डायरेक्ट जर शासकीय कर्मचारी म्हणून पगार मागत असताल तर ते कायद्याच्या कचाट्यात जावं लागतंय. या संचालक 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 मंडळाची परवानगी मंडळाची या संचालक मंडळाची वेगवेगळी कायदेशीर प्रक्रिया आहे. या कायदेशीर प्रक्रियेतून जाऊन आपल्याला आयोग मिळू शकतो, परंतु तो आयोग मिळवण्यासाठी राजकीय लोकांची इच्छाशक्ती लागेल. आपल्या ज्या संघटना आहेत त्या अशा विखुरल्यासारख्या जमणार नाहीत. कुणी पश्चिमेला वळतंय, कुणी पूर्वेला वळतंय, कुणी दक्षिणेला वळतंय. या गोष्टीनं आपल्याला आयोग मिळून मिळू शकणार नाही. आणि आयोग मेन म्हणजे मिळवायचा असेल तर किमान आपल्याकडं एक वर्ष तरी वेळ लागेल. एक वर्ष वेळ, सर्व एकजूट, एक वर्ष वेळ लागेल आणि सर्वांची एकजूट लागेल. मित्रांनो, आज आपल्याकडे एक वर्ष वेळ पण नाहीये आणि सर्व विखुरल्यासारखे. ह्या गोष्टी करत असताना मित्रांनो कुठंतरी आता आपल्याला दीड ते दोन महिने आणि या दीड दोन महिन्यामध्ये कर्मचाऱ्याला समाधानकारक पगार मिळवून घ्यायची असेल तर काय केलं पाहिजे, कोण्या मार्गाने गेलं पाहिजे, या गोष्टीचं आत्मचिंतन करा मित्रांनो. आपण जे मागत आहोत पस्तीस प्लस सहा एक्केचाळीस टक्के, हे एक्केचाळीस टक्के पस्तीस प्लस सहा हे राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे सातव्या वेतन आयोगाच्या धर्तीवर आजच्या बेसिकला दोन हजार चोवीस आजच्या बेसिकला एक्केचाळीस टक्के मागत आहोत मित्रांनो. या जरी टक्केवारीनं आज आपल्याला प्रचलित करार पद्धती आहे, एस टी महामंडळाला प्रचलित करार पद्धती, या करार पद्धतीने एक्केचाळीस टक्के आजच्या बेसिकला मिळवून घेतले तरी आपण समाधानकारक पगार वाढ होऊ शकते. आणि ही या गोष्टी करत असताना कुठल्या कायद्याच्या कचाट्यातून जायची गरज नाहीये. फक्त राज्य सरकारला एकजूट होऊन एकत्रित येऊन मागणं गरजेचं आहे.
मित्रांनो, जर आपण एस टी महामंडळाला आयोग मागाय गेलो आयोग मागाय गेलो तर या संचालक महामंडळाची परवानगी लागते. संचालक महामंडळाची परवानगी म्हणजे करार पद्धती रद्द करण्यासाठी अगोदर करार पद्धती रद्द करावी लागते. करार पद्धती रद्द करून त्याच्यानंतर मंत्रिमंडळापुढे प्रस्ताव ठेवावा लागतो, मंत्रिमंडळाची परवानगी लागते. मंत्रिमंडळानं परवानगी देण्यासाठी मंत्रिमंडळाला चहूबाजून विचार करावा लागेल. एस टी महामंडळाचे कर्मचारी ऐंशी ते नव्वद हजार आहेत. इतर महामंडळाला सातवा वेतन आयोगाच्या धर्तीवर पगार दिला जातो, परंतु कुठंतरी कोण्या महामंडळाचे दोन हजार, कोण्या महामंडळाचे पाच हजार, असे कमी अधिक जास्तीत जास्त दोन हजार ते पाच हजार कर्मचारी. छोटे छोटे महामंडळ आहेत, परंतु एस टी महामंडळ हे ऐंशी ते नव्वद हजार कर्मचारी असलेलं सर्वात मोठं महामंडळ आहे. आणि आपल्याला सुद्धा आयोग मिळू शकल, परंतु त्यासाठी कमीत कमी आपल्याकडे तयारी करा, एखादा वर्ष वेळ लागेल, सर्व एकजूट लागतील. आणि या सिस्टम मंडळ जे काही संचालक मंडळाची परवानगी घेण्यासाठी जी प्रोसेस आहे त्याला वेळ लागेल. त्यामुळे मित्रांनो, कुठंतरी विधानसभेच्या आधी आपल्या पदरात काहीतरी पाडून घ्यायचं असेल तर एस टी महामंडळाच्या करार पद्धतीच्या माध्यमातून पस्तीस प्लस सहा एक्केचाळीस टक्के जे काही योग्य पद्धतीने आपण जात आहोत, याच्यासाठी योग्य पद्धतीने आपण जे काही नियोजन करत आहोत, आपण सर्वांना विश्वासात घेण्याचा प्रयत्न करत आहोत, अभ्यासू लोकांना सोबत घेत आहोत, संघटन कौशल्य असणाऱ्या लोकांसोबत घेत आहोत, निष्ठावंत लोकांना सोबत घेत आहोत आणि राजकीय लोकांना विश्वासात घेऊन सत्ताधारी लोकांच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामुळे कुठेतरी विचार करा, मागच्या काळातल्या सारखं भावनिक होऊन कुठंतरी आता सातवा वेतन आयोग, सातवा वेतन आयोग आयोग आता हे सातवा वेतन आयोग आजच्या घडीला जरी समजा द्यायचं झालं तर राज्य सरकार त्या गोष्टीसाठी तयार होणार नाही. त्यामुळे कुठंतरी विचार करणं गरजेचं आहे. आणि येणाऱ्या काळात भरकटल्यासारखं नको त्या गोष्टी करण्यापेक्षा ज्या गोष्टी कमी वेळात कमी ताकदीनं कुठंतरी मिळू शकतात याचा विचार करा आणि पुन्हा एकदा योग्य माणसाच्या पाठीमागे उभा राहा. भरकटल्यासारखं जर झालो तर मागच्यासारखं आपल्या पदरात काहीच पडणार नाही. त्यामुळे पुन्हा एकदा विचार करा भावांनो, एवढीच सर्वांना नम्र विनंती आहे माझी. मागच्या काळातील चुका परत करायच्या नाही तर याचं आत्मचिंतन करा. मागच्या काळात भरकटल्यासारखं नको ते मागणी केली, त्यामुळे आपल्या पदरात काहीच पडलं नाही. त्यामुळे वेतन आयोग वेतन आयोग सहजासहजी मिळणार नाहीये. त्यासाठी खूप मोठा संघर्ष आहे, खूप मोठा लढा आहे आणि त्याच्यासाठी सर्व गोष्टीची प्रोसेस, राजकीय ताकद, आपली एकजूट ह्या सर्व गोष्टी महत्वाच्या असतात आणि त्याला वेळ लागतो. त्या गोष्टी आज शक्य नाहीयेत. त्यामुळे कुठेतरी आत्मचिंतन करा. <clears throat> आपण जे काही पस्तीस प्लस सहा टक्के मागतोय असे एक्केचाळीस टक्के ही आपल्याला करार पद्धती आहे. करार पद्धती, त्या करार पद्धतीने मागतो. राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे पगार व्हावी ही जी एक्केचाळीस टक्के दिल्याच्या नंतर कमी अधिक कुठेतरी राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे पगार व्हावी आणि सातवा वेतन आयोगाच्या धर्तीवर कुठेतरी ह्या माध्यमातूनच जावं लागणार आहे. आज कृती समिती कृती समिती कृती समिती हे सुद्धा राज्य सरकारप्रमाणे मागायला लागलेत. या कृती समितीनं कुठंतरी आयोग आणि करार अशा पद्धतीनं दोन हजार चौदाला राजकारण केलं होतं. संदीप भाऊ शिंदेने सुद्धा दोन हजार चौदाच्या बँकेच्या इलेक्शनच्या टायमाला सातवा वेतन आयोग देतो, सातवा वेतन आयोग मिळवून देऊ असं म्हणून राजकारण केलं होतं. परंतु मित्रांनो, त्यांना सुद्धा एवढं स्टँड असणारे लोक, एवढी मोठी संघटना असणं, त्यांना सुद्धा सातवा वेतन आयोग मिळवून देता आला नाही. त्या सुद्धा त्यांना सुद्धा वेळ काळ लक्षात आला. आज ते कमीत कमी राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत आहेत. परंतु मित्रांनो, यांची एक गोष्ट चुकायली. एका बाजूला राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे म्हणायचं, दुसऱ्या बाजूला अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास कोटी म्हणायचं, एक एक अँगल, दुसरा अँगल. आणि हे जे पाच चार अडीचचा विषय आहे, पाच चार अडीच हा विषय मध्ये गुरफटल्यामुळं थोडं कुठंतरी यांचं सुद्धा थोडं चुकायला लागलंय. हे जे तीन गोष्टी आहेत, या तीन गोष्टी करण्यापेक्षा यांनी जर एका अँगलला गेले असते, पहिले तर राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे मागणी करायला पाहिजे, त्याच्या व्यतिरिक्त त्या राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे मागितल्या सर्व काही येतं. परंतु हे सुद्धा कुठंतरी भरकटल्यासारखं करायला. त्यामुळे मित्रांनो, कुठंतरी येणाऱ्या काळात योग्य पद्धतीनं मागणाऱ्या लोकांना साथ द्या, कारण गरज आहे. आता सेवा शक्तीवाले, सेवा शक्ती, ह्या सेवा शक्तीची मागणी योग्य आहे, राज्य सरकारप्रमाणेच मागायला लागलेत व इतर मागण्या मागायला, मागणी योग्य आहे, परंतु अचानक उठून एक दिवस संप पुकारल्यानं या मागण्या मिळणार नाहीत. थोडी अजून तयारी करणं गरजेचं आहे. आणि तयारी करत असताना माझ्यासारख्या जी काही मी सुद्धा ही जी मागतोय हे राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे सातव्या वेतन आयोगाच्या धर्तीवर आपण जे काही समाधानकारकच पगार मागतोय ना, मागणी करण्याची पद्धत फक्त आपली करार पद्धती, कारण करार काय, राज्य सरकारप्रमाणे वेतन काय किंवा सातवं वेतन काय, आपल्याला मूळ बेसिक मध्ये वाढणं गरजेचं आहे. आणि मूळ बेसिक वाढल्याच्या नंतर सर्व काही गोष्टी होतात. मूळ बेसिक मूळ बेसिक जर वाढलं तर सर्व गोष्टी आल्या त्याच्यात. त्याच्यामुळे मित्रांनो, या गोष्टी मागत असताना आपण कुठेतरी विचारपूर्वक पाऊल उचलत आहोत. या गोष्टी सेवा शक्तीवाले एक दिवस करत आहेत, एक दिवसानं साध्य होणार नाही. सकाळी बंद व्हायलाच महाराष्ट्र पाच सहा वाजतील, संध्याकाळी चालू. त्याच्यामुळं राज्य सरकार एका एका दिवसाची दखल घेत नाही. ही गोष्ट करायची असेल तर नियोजनबद्ध सर्वांना विश्वासात घेऊन, आपल्या विचाराच्या लोकांना सोबत घेऊन एकजुटीनं करणं गरजेचं आहे. आणि यांना सुद्धा जर काही कृती समितीला करायचं असेल तर या वेगवेगळ्या मागण्या करण्यापेक्षा ही एकच मागणी करणं गरजेचं आहे. कोणती? राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे मागणी करणं गरजेचं आहे आणि वेगवेगळे भत्ते मागणं गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळात एकजुटीनं पुढे जायचं असेल तर मित्रांनो, आपण जे काही करतो ना हे राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे आणि सातव्या वेतन आयोगाच्या धर्तीवर करार पद्धतीच्या माध्यमातून पगार मागतो आणि ही समाधानकारक पगार आहे. मित्रांनो, आपण वीस जुलैच्या जवळजवळ वीस जुलैच्या जवळजवळ आपण राज्य सरकारला निवेदन देणार आहोत, वीस जुलैच्या जवळजवळ. आणि आपली मुदत ही पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस ला संपायली, म्हणजे आपले पंचेचाळीस दिवस होईल. यांच्यासारखं एक दिवसाचा नियोजन नाहीये. जर ह्या पंचेचाळीस दिवसामध्ये पुन्हा सुद्धा मी महाराष्ट्रामध्ये डेपो डेपोला फिरणार आहे. मागच्या काळात दीड महिने डेपो डेपोला फिरलोय. या दीड महिन्यामध्ये जर कर्मचाऱ्यांनी एकजुटीनं साथ दिली, एकजुटीनं काही जर करण्याचा प्रयत्न केला, माझ्या सोबत ठामपणे राहिले, तर या पंचेचाळीस दिवसामध्ये राज्य सरकारचे जे मंत्री कॅबिनेट दर्जाचे त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्या त्यांच्या भागामध्ये, मग सातारा असेल, नाशिक असेल, वर्धा असेल किंवा बीड असेल, चार ठिकाणी आपण मेळावे घेणार आहेत आणि मेळावे घेऊन त्यांना सांगणार आहेत किंवा वीस जुलैला आम्ही तुमच्या राज्य सरकारला एस टी कर्मचाऱ्याच्या पगारवाढी संदर्भात निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाच्या माध्यमातून आमच्या मागण्या मागितल्या, तुम्ही त्या मागण्या पूर्ण करा. जर आपण चार मेळावे घेतले, पहिला साताराला मेळावा घेतला, राज्य सरकारने चर्चेला बोलवलं, समाधान जर कारण चर्चा झाली ठीक आहे. दुसरा मेळावा नाशिकला घेतला, आपल्याला चर्चेला बोलवलं, समाधानकारक चर्चा झाली ठीक आहे. तिसरा समजा बीडला घेतला, समाधानकारक चर्चा झाली ठीक आहे. आणि जर चर्चेतून मार्ग जर निघाला तर ठीकच आहे. आणि चौथा मेळावा घेतला आणि जर राज्य सरकारने चर्चेला बोलवलं तर ठीक आहे. आणि जर नाही चर्चेला बोलवलं, पाच सप्टेंबर पर्यंत राज्यातील वेगवेगळ्या भागाचे कर्मचारी काय जो निर्णय घेतील तो निर्णय मला मान्य असेल. कारण आपण नोटीस दिलो वीस जुलैला आणि पाच सप्टेंबरला पंचेचाळीस दिवस पूर्ण होईल. हे पंचेचाळीस दिवस पूर्ण होईल पाच सप्टेंबरला. त्यावेळेस जर कर्मचाऱ्यांना कुठली भूमिका घ्यायची ठरवलं ठोसपणे, तर आपण ती भूमिका घेणार आहोत. कारण आपण हे करत असताना उठून करत नाही आहोत. पहिले मार्च, एप्रिल, मे तीन महिने ऑफिसमध्ये थांबून महाराष्ट्रातील कर्मचाऱ्याला संपर्क केला. जून आणि जुलैच्या वीस तारखेपर्यंत, जून आणि जुलैच्या वीस तारखेपर्यंत आपण निवेदन देण्याच्या आधी, इतर संघटनांनी निवेदन देण्याच्या आधी कुठल्या कर्मचाऱ्यांना विश्वासात घेतलं नाही आपण, परंतु निवेदन देण्याच्या आधी डेपो डेपोला जाऊन कर्मचाऱ्याला विश्वासात घेऊन मी जी मागण्या मागतोय त्यांना दाखवून त्यांना बोलून दिलेले आहे. आणि त्या निवेदन दिल्याच्या नंतर सुद्धा मी जवळजवळ पंधरा जुलै पंधरा ऑगस्ट पर्यंत पुन्हा अजून डेपो डेपोला जाणार आहे आणि पंधरा ऑगस्टच्या नंतर पाच सप्टेंबर पर्यंत वीस वीस दिवसामध्ये महाराष्ट्र राज्य सरकारच्या मंत्री महोदयांचे मेळावे घेऊन त्या मेळाव्याच्या ठिकाणी त्या त्या भागातले सात आठ जिल्ह्यातले कर्मचारी बोलून त्या मंत्री महोदयांना सांगणार आहे. कारण मी एकटा सांगण्यापेक्षा सर्व कर्मचाऱ्याच्या समोर, मीडियाच्या समोर सांगणं गरजेचं आहे. आणि एवढं करून जर ते दखल घेत नसतील, त्यांना सुद्धा आपली गरज आहे, आपली काय ताकद आहे हे नंतर पाच जुलैच्या नंतर दाखवून देणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारला हे करणं करावंच लागणार आहे. कारण सात जुलैला, सात सप्टेंबरला सात सप्टेंबरला गणेश उत्सवाची स्थापना आहे. सात सप्टेंबरला आपण दिलेल्या निवेदनाची तारीख ही पाच सप्टेंबरला संपते. सात सप्टेंबरला महाराष्ट्रातील वेगवेगळ्या डेपोतून बस ह्या कोकणात जातात. जवळजवळ बीडपासून, जालन्यापासून, संभाजीनगरपासून इकडं सर्व भागातून बस जातात. आणि या बस जात असताना कुठेतरी कर्मचाऱ्यांच्या जीवावर. त्यामुळे मित्रांनो, कुठंतरी आपल्या गोष्टीची राज्य सरकारला दखल घेणंच आहे. कारण आपण कायद्यानं मागतोय, कुठंतरी भलतसलत मागत नाही. हे एक्केचाळीस टक्क्याच्या ऐवजी कमी अधिक जर आपल्याला तीस टक्के जरी दिलं तरी आपण समाधानकारक आहेत. आपली मागणी करार पद्धतीने राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे सातव्या वेतन आयोगाच्या धर्तीवर आहे. कुठंतरी चुकीच्या मार्गाने आपण जात नाहीत. आणि हे करत असताना कर्मचाऱ्याला विश्वासात घेऊन करतोय, अभ्यासू लोकांना सोबत घेऊन करतोय, संघटन कौशल्य असलेल्या सो लोकांना सोबत घेऊन करतोय. त्याच्यामुळे मित्रांनो, मागच्या काळात जे आपल्या सोबत झालंय त्या गोष्टी पुढे होऊ नयेत म्हणून भरकटल्यासारखं चुकीची मागणी मागणाऱ्या सोबत पुन्हा जाऊन पुन्हा आपल्या पायावर धोंडा पाडून घेऊ नका, एवढीच सर्वांना पुन्हा विनंती करतो मित्रांनो. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ महाराष्ट्रातील प्रत्येक एस टी कर्मचाऱ्यापर्यंत पोहोचवा, कारण मागच्या काळात प्रत्येक एस टी कर्मचाऱ्यांचं दोन दोन चार चार लाख रुपये नुकसान झाले. मित्रांनो, या माध्यमातून जर गेलो आपण तर आपल्याला मागच्या काळात जे काही दोन हजार सोळा ते एकवीस पर्यंत इन्क्रीमेंट एक एक टक्का राहिलं ते सुद्धा मिळणार आहे. आणि मित्रांनो, कमी अधिक पन्नास हजार ते चार लाखापर्यंत ज्यांचं इरियस आहे त्या लोकांना इरियस मिळणार आहे. कारण आपण मागील फरक मागणार होतो, अधिकाऱ्यांना मागील फरक दिलाय, ते आपल्याला फरक देणं बंधनकारक आहे. त्यामुळे मित्रांनो, कुठेतरी विचार करा, एकजूट व्हा आणि एवढ्या वेळेस आपण करार पद्धतीनं मागणी करू. पुढे जर दोन हजार सव्वीस ला राज्य सरकारला आठवा वेतन आयोग दिला त्यावेळेस आपल्या आणि राज्य सरकारच्या पगारीमध्ये फरक पडणार आहे. त्यावेळेस सव्वीस पासून अठ्ठावीस पर्यंत आपला करार संपतो. आपण दोन वर्ष तयारी करू आणि आयोग मागू. परंतु एवढ्या वेळेस आपली एकजूट नसल्यामुळं, राजकीय लोकांची इच्छाशक्ती नसल्यामुळं आणि कुठं कमी अधिक आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळं आपण एवढ्या वेळेस करार पद्धतीनं आपली पगारवाढ करून घेणं गरजेचं आहे आणि हाच योग्य मार्ग आहे. तुम्ही अभ्यासू लोकांना विचारा, कुठंतरी भरकटल्यासारखं काहीतरी मागण्याचा प्रयत्न करू नका, एवढी सर्वांना विनंती करतो मित्रांनो. आणि आपण जे निवेदन देतोय त्या निवेदनाचा विचार करा. आपण हे निवेदन देण्याच्या आधी चार पाच महिने लोकांमध्ये, वीस जुलैच्या आधी चार पाच महिने आपण लोकांमध्ये गेलो, लोकांना विश्वासात घेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मित्रांनो हजारो लोक आपल्यासोबत जुटलेले आहेत. मी एकटा दुकटा नाहीये, माझ्यासोबत संघटन कौशल्य असणारे अभ्यासू लोक आहेत, निष्ठावंत लोक आहेत. या सर्व लोकांना विश्वासात घेऊन वीस जुलै निवेदन देतोय आणि याची पंचेचाळीस दिवस हे पाच सप्टेंबरला संपणार आहेत आणि सात सप्टेंबरला गणेश उत्सवाची स्थापना आहे. आणि ह्या आधी सुद्धा डायरेक्ट उठून आपण काही करत नाही, तर राज्य सरकारच्या मंत्र्यांना सुद्धा विश्वासात घेतोय, त्यांना परत परत सांगतोय. आणि हे जे आपण सर्व नियोजन करतोय हे सर्वांना विश्वासात घेऊन करतोय. भावांनो, कुठं मनानं उठून काहीही करत नाही आणि अव्वाचा सव्वा काही मागत नाही. त्यामुळे विचार करा व येणाऱ्या काळात काय करायचं तुम्ही ठरवा. तुमची ताकद ही महत्वाची. तुम्ही जर भरकटल्यासारखं जर केलं, उगाच नको त्या गोष्टीच्या मागं लागला तर आपलं मागच्या काळात जसं नुकसान झालंय तसं नुकसान होणार. त्यामुळे मित्रांनो कुठंतरी विचार करा, संयमानं शांत डोक्याने विचार करा. उगाचच उठून अचानकपणे झोपेतून उठायचं आणि काहीतरी करायचं आणि पुन्हा डेपो डेपो बंद करा म्हणायचं, हे माझ्या तत्वात बसत नाही. मला कर्मचाऱ्यांचं एक रुपया नुकसान होऊ द्यायचं नाही. जी स्ट्रॅटजी आखली ह्या पाच सप्टेंबरच्या आधीच पगारवाढ होणार आहे, आपली पगारवाढ घोषित होणार आहे मित्रांनो. ह्या पाच सप्टेंबर पर्यंत आपल्याला वेळ लागणार नाही. आपला पहिला मेळावा किंवा दुसरा मेळावा, जास्तीत जास्त तिसरा मेळावा झाल्याच्या नंतर आपली पगारवाढ घोषित शंभर टक्के होणार आहे. ह्या गोष्टी शंभर टक्के मी जे सांगतोय ते लिहून घ्या. आपल्याला चौथा मेळावा झाला आणि हे गणपतीला बंद वगैरे करायची गरज पडणार नाही, परंतु आपली तयारी तशा सुद्धा पद्धतीने असली पाहिजे आणि ती तयारी आहे. आणि मला ज्यावेळेस काही बंद करायची गरज पडली, फक्त एस टी कर्मचाऱ्याच्या जॉब बंद करायचं नाही, तर त्या गोष्टीसाठी सुद्धा स्ट्रॅटजी ठरलेली आहे, त्या गोष्टीसाठी नियोजन ठरलेलं आहे. ह्या गोष्टी करत असताना आजच मी सर्व गोष्टी सांगणार नाही, परंतु या गोष्टीची गरज पडणार नाही. सात सप्टेंबरला गणेशोत्सवाला आपल्याला बंद करायची गरज पडणार नाही. त्याआधीच, या पाच सप्टेंबरच्या आधीच आपल्याला चर्चेला बोलून पगारवाढ घोषित करतील याचा मला शंभर टक्के विश्वास आहे. कारण आपण जे काही करत आहोत ते राजकीय लोकांना हाताशी धरून करत आहोत. मराठवाड्यातील दोन मंत्र्यांना याविषयी चर्चा केलेली आणि त्या लोकांना बोलून संबंधित मंत्रिमंडळातील सर्व लोकांना विश्वासात घेऊन वेगवेगळ्या भागात आपण मेळावा गेलो, वेगवेगळ्या ठिकाणी सर्वांना विश्वासात घेऊन कर्मचाऱ्यांना पुढे चाललो. त्यामुळे विचार करा, व योग्य मार्गाने चाला, एवढीच सर्वांना पुनश्च एकदा विनंती करतो भावांनो. आपल्याला भरकटल्यासारखं होऊन नको त्या मार्गाला जायचं नाही. आज आपण योग्य ट्रॅकनं जात आहोत, त्या योग्य ट्रॅकनं पुढे जायचंय, एवढंच सर्वांना आजच्या एवढ्या व्हिडिओमध्ये सांगतो. आणि हा व्हिडिओ कृपया एकच वेळेस सर्व महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यापर्यंत पोहोचवा, एवढी सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.